नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. सर्व मैत्रिणींना सांगते की आपल्या रामनवमीनिमित्त साड्यांची एकदा परत ऑफर ठेवलेली आहे. मैत्रिणींनो, सुंदर अशा साड्या आहेत. काल एक तुम्हाला पॅटर्न दाखवलेला आहे, चंद्रकोर दाखवली होती. फक्त आणि फक्त 850 रुपये फ्री शिपिंगमध्ये होती साडी. व्हिडिओ परत बघू शकता आपण मागचा. आवडत असेल तर नक्कीच ऑर्डर करू शकता. लिमिटेड स्टॉक आहे. आज दाखवणार आहे ऑर्गेन्झा पॅटर्न. हा पॅटर्न आपण ऑलरेडी पहिले सेल केला होता, आता हा परत रिस्टॉक आलेला आहे, त्यामुळे मी परत एकदा तुम्हाला दाखवते. सुंदर असं प्राईस पण, प्राईस एकदमच आपण होलसेल रेटच असते, त्याच्यामुळे विषयच नाही मैत्रिणींनो. सुंदर अशी ऑर्गेन्झा आहे बघा, मस्त पल्लूवरती तुम्हाला असं जाणार आहे. पॅटर्न बघून घ्या, सेम असं पॅटर्न जाणार आहे. मस्त आहे, ऑर्गेन्झा पॅटर्न आहे. बोल ना म्हणून इकडे ठेवतो मध्ये, ठेव ठेव ठेव. हा पॅटर्न आहे, ऑर्गेन्झा आहे, बघून घ्या मैत्रिणींनो. आवडत असेल तर नक्कीच ऑर्डर करा. सुंदर आहे. 650 रुपये फ्री शिपिंगमध्ये जाणार आहे ही साडी. पूर्ण साडीवरती तुम्हाला काठ आहेत बघा, सुंदर असे काठ आहेत, मस्त असे अशी डिझाईन जाणार आहे. हे फ्लॉवर्स डिझाईन आहे. हे बघा, सगळ्यांचं धागे वर्कनी केलेलं आहे. हे सुद्धा जरी वर्क आहे, याच्यावर मोतीचं काम केलेलं आहे. हा आपण परत एकदा रिस्टॉक केलेला आहे. हा सुंदर असा आमसुली कलर आहे, डार्क आमसुली कलर आहे मैत्रिणींनो, मस्त जाणार आहे. ब्लाऊज पीस रनिंग आहे त्याचा, जसा आहे तुमचा हा कपडा तसाच जाणार आहे. काठ येतील त्याला आणि पदर लाईनिंगचा जाणार आहे. पॅटर्न तुम्हाला दाखवलेला आहे, same as it is pattern जाणार आहे, असं जाणार आहे तुम्हाला. बघा, सुंदर साडी आहे. प्राइस 650 रुपये फ्री शिपिंगमध्ये आहे, त्यामुळे बिंदास्त साडी खरेदी करा मैत्रिणींनो. एकदम सुंदर आहे. मार्केट रेट काय चालू आपल्याला माहिती नाही, त्यामुळे आपण एकदम रिझनेबल भावामध्ये आपण साडी देणार आहे तुम्हाला. आणि ऑफर तर आहेच आपली, त्याच्यामुळे विषयच नाही. सुंदर आहे, आमसुली कलर आहे. आमसुलीमध्ये तुम्हाला हे मस्त असं अबोली टाईप थोडेसे फुलं आहेत ह्याच्यात आहे ना, राणी कलर दिसतोय, पण आहे ना राणी कलर नाही आहे, तो अबोली कलर आहे. बघून घ्या मैत्रिणींनो, हे मोती वर्क केलेलं आहे, मोती आणि जरी आणि धाग्यांचं आहे ते फुलं विणलेले, म्हणजे आपण एम्ब्रॉयडरी म्हणतो ना तसं आहे. रफटफ वापरा, खराब होणार नाही, निघणार नाही ते, त्याच्यामुळे तुम्ही रफटफ साडी वापरू शकता. सुंदर आहे.
ऑर्गेन्झा कपडा आहे. काठ तुम्हाला अशी मोराची जाणार आहे. सुंदर ब्रॉड काठ आहे. वरती तुम्हाला छोटे काठ आहेत, छोटे काठाची डिझाईन आहे. दोन्ही साईडला काठ दिलेले आहेत तुम्हाला. त्याच्यानंतर हा सुंदर असा पिंक कलर, गोंडे सुद्धा आहेत मैत्रिणी. एक साडी ओपन केलेली आहे, ती दाखवते तुम्हाला. हे बघा, बघून घ्या, मस्त आहे. हे पल्लूवरती जाणार आहे आणि स्कर्ट बॉर्डरला सुद्धा तुम्हाला अशी डिझाईन जाणार आहे. मस्तच आहे, सुंदरच आहे. ऑफरमध्ये चालू ना मैत्रिणींनो, पटापट साड्या बुक होतात, त्याच्यामुळे मस्तच आहे. तुम्ही पण बुक करा, सुंदर आहे. याच्यावरती मस्त असे स्टोन सुद्धा, म्हणजे ते टिकली वर्क सुद्धा दिलेलं आहे. ते निघणारं वगैरे नाहीये, पॅकिंग आहे. हा लाइनिंग वाला पदर आहे, रनिंग पीस जाणार आहे. पल्लूला तुम्हाला ओढत्या पल्लूला ही डिझाईन आहे. शोल्डर बुट्टी म्हणतो आपण तसं आहे. प्राइस 650 रुपये जाणार आहे. मस्त आहे. ऑफर प्राइस मध्ये ना मैत्रिणींनो, पटापट साड्या बुक करा. खूप छान छान साड्या असतात. लांबी रुंदीला पण बघून घ्या, भरपूर उंच साडी आहे. हाईटला वगैरे साडीला प्रॉब्लेम येत नाही आपल्या मोस्टली, आणि कधी येणार पण नाही. काठ वरती तुम्हाला असे छोटे काठ जाणार आहे आणि खाली असे तुम्हाला ब्रॉड काठ आहेत. या साडीला फक्त वेगळे काठ आलेले आहेत, बाकी सगळ्या साड्यांचे काठ वेगळे आहेत. हा राणी पिंक कलर आहे, डार्क राणी पिंक आहे. आवडत असेल तर नक्कीच घ्या मैत्रिणींनो, सुंदर साडी आहे. वरती सुद्धा सुंदर तुम्हाला दिलेला आहे काठ. हे बघा, पिंक कलरची साडी अशी जाणार आहे. बॅक पॅकिंग मध्ये आहे मैत्रिणींनो. 650 फ्री शिपिंग मध्ये जाणार आहे तुम्हाला ही साडी. सुंदर असा रेड कलर आहे. आता रेड पण मस्त दिसतो हा, नेसल्यावरती खूप भारी दिसतो red colour. Red colour proper red colour आहे, एकदम प्रॉपर रेड कलर दिलेला आहे. आणि त्याच्यावर सुद्धा तुम्हाला असे अबोली पीच कलरचे फुलं आहेत. तिथे एकदम राणी कलर दिसतोय, पण राणी कलर नाहीये, अबोली पीच कलर शेड मध्ये थोडासा. आणि काठ तुमच्या अशी जाणार आहे, शोल्डर बुट्टी अशी जाणार आहे तुम्हाला. मोती पण मोती आहे त्याच्यावरती, हे सगळे मोती आहेत हा. जवळून दाखवते, डिझाईन बघून घ्या. सर्व एम्ब्रॉयडरी आहे, त्याच्यामुळे तुम्ही साडी रफटफ वापरू शकता मैत्रिणींनो. खूप सुंदर जाणार आहे साडी. 650 रुपये. रेड कलर तो खूप भारी दिसतो, एकदम भारी. नेसल्यावरती बघा असं लुक येणार आहे. त्याच्यानंतर सगळ्यात मस्त असा कलर म्हणजे मोरपंखी कलर. मोरपंखी कलर पण मस्त आहे बघा. आवडत असेल तर नक्कीच घ्या, सुंदरच आहे.
मोरपंखी कलर, ह्याच्यामध्ये लाईट दिसतोय पण तो लाईट नाहीये, डार्क शेडमध्ये, डार्क शेडमध्ये जाणार आहे. मोरपंखी एकदम प्रॉपर मोरपंखी आहे मैत्रिणींनो हा. त्याच्यावर लाईट पडते त्याच्यामुळे आणि कपड्याला शाईन सुद्धा आहे. त्याला पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे. मस्त अशी बुट्टी दिलेली आहे तुम्हाला, शोल्डर बुट्टी आहे तुम्हाला ही पूर्ण आणि स्कर्ट बॉर्डरला सुद्धा अशी डिझाईन जाणार आहे. वरती एक छोटा काठ आहे, हा काठ वेगळा आहे बघा. प्रत्येक साडीला काठ वेगवेगळा आहे. हा डार्क आहे, हा डार्क कलर, ह्याच्यामध्ये लाईट कलर दिसतोय पण हा कलर एकदम डार्क आहे. डार्क मोरपंखी एकदम लय भारी दिसतोय, खरंच खूप भारी दिसतोय. 650 रुपये फ्री शिपिंग मध्ये जाणार आहे साडी. बघा अशी दिसणार आहे साडी. डार्क मोरपंखी हा मैत्रिणींनो, परत परत सांगते कारण त्याच्यामध्ये तो कलर चेंज दिसतोय, त्याच्यासाठी सांगते, व्हिडिओमध्ये वेगळा दिसतोय. डार्क मोरपंखी कलर आहे, ज्याला आवडत असेल त्यांनी घ्या, सुंदर दिसतो. आणि हा सगळ्यांचा आवडता मस्त असा, जसा तुम्हाला फ्रेश कलर दिसतोय सेम तसाच मेहंदी कलर आहे. त्याला पिंक कलरचं कॉम्बिनेशनचे फुलं दिलेले आहेत. एकदम भारी दिसतो मैत्रिणी, इतका भारी दिसतो नाही बघा. फुलं तर बघा काय सुंदर आहे त्याच्यावर आणि मोती वर्क आहे. पदराला तुम्हाला गोंडा आहे, तसंच दिलेले आहेत सुंदर असे. एकदम मस्त साडी, एकदम मस्त, किती मस्त आहे बघा. फ्रेश मेहंदी कलर आहे, फ्रेश मेहंदी कलर आणि त्याच्यावर सुंदर असं पिंक कलरचं एम्ब्रॉयडरी केलेली आहे, एम्ब्रॉयडरी आहे त्याच्यामुळे खूपच सुंदर आहे मैत्रिणींनो साडी. मिस करू नका, खरोखर सांगते. 650च्या मानाने साडी एकदम भारी आहे आणि ते पण फ्री शिपिंगमध्ये आहे मैत्रिणींनो, त्यामुळे बिनधास्त तुम्ही साडी खरेदी करा, एकदमच छान आहे. बघा मेहंदी कलर काय मस्त दिसतो बघा, पॉश कलर दिसतो एकदम, फ्रेश कलर एकदम. तर हे ऑर्गेन्झा कपड्याचा होता, ऑर्गेन्झा पॅटर्न दाखवला तुम्हाला. ऑफर प्राइसमध्ये होता 650ला. पहिल्यापासून आपण ऑफर रेटमध्येच ठेवलेली होती ही साडी मागच्या वेळेस सुद्धा, आता सुद्धा ही 650लाच आहे मैत्रिणींनो, फ्री शिपिंगमध्ये आहे. त्यामुळे ही साडी तुम्ही मिस करू नका. प्रत्येक वेळेस सांगते मी, जी तुमची ऑफर लावलेली असते त्या साड्या अजिबात मिस करू नका. ह्याच 750 850च्या रेंजला तुम्हाला ही साडी मिळत असते. त्यामुळे मी प्रत्येक वेळेस सांगते की ऑफर प्राईजमध्ये तुम्ही ना पटकन साडी बुक करा. आता काही काही ताई खरोखर सांगते, पूर्ण सेटचा सेट बुक करून घेतात. त्या मैत्रिणी तर एकदम बेस्ट आहेत खरोखर, तुम्ही पण बेस्ट आहेत, तुम्हीही ऑर्डर करता मैत्रिणींनो, तसं काही नाही. पण काही काही मैत्रिणी आहे ना खरोखर सांगते लाभ घेतात ऑर्डरचा म्हणजे ऑफरचा.
एकदम भारी, त्यांना म्हणजे खूपच छान वाटतात त्या साड्या. आपण देतो तरी आपण मनसोक्त देतो मैत्रिणींना, काहीच विषय नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे तुम्ही पण मैत्रिणींनो ऑर्डर करा. साडी तुम्हाला प्रॉपर जाणार आहे, लांबी रुंदीला एकदम व्यवस्थित साडी आहे. साडी आपली कधीच कमी नसते. ब्लाऊज पीस वगैरे पण पूर्णच दिलेला आहे त्याला. साडी देताना सुद्धा आपण चेक करून देतो, त्यामुळे म्हणजे डिफेक्ट साडी कधी आजपर्यंत निघाली नाही मैत्रिणींनो, आणि देवकृपेने कधी निघू पण नाही. आणि सगळ्या मैत्रिणींना जे जे कलर हवे असतात ते त्यांना मिळो. <laughs> त्यामुळे खरोखर बेस्ट साड्या असतात. 650ला ऑफरमध्ये साडी आहे, तुम्ही नक्कीच बुक करा, पटकन बुक करा. एवढ्या दाखवल्यात तेवढ्याच आहेत, एकच सेट आणलेला होता आता सध्या हा, कारण माझा पहिला स्टॉक पूर्ण संपलेला दिसतो बघा मैत्रिणींनो. पूर्ण रॅक आहेत ना तुम्हाला रिकाम्या दिसतात बघा, बघून घ्या साड्यांच्या रॅक. कारण ऑफर प्राईसमध्ये असतात ना साड्या, लगेच साड्या बघा. इथला तर सेट पूर्ण गेलेला आहे, फक्त एकच पैठणी राहिलेली आहे. ही पण पैठणी कोणाला पाहिजे असेल तर घेऊन टाका. ह्याच्यावर मस्त असा नेकलेस आहे. ही 1450ची साडी आहे, रिच पल्लू आहे, पैठणी आहे पूर्ण. कपडा क्वालिटी बेस्ट आहे, सुंदर आहे. साड्या आहे ना अजिबात थांबत नाही मैत्रिणींनो. ऑफर रेटमध्ये साड्या असतात ना, त्यामुळे पटापट बुक होतात आपल्या साड्या, ऑनलाईनला सुद्धा आणि ऑफलाईनला सुद्धा. बघून घ्या बघा, पूर्ण रॅक आहे ना आपले, असं आणला माल की लगेच संपतो, आणला माल की संपतो. त्याच्यामुळे सांगते तुम्हाला की तुम्ही सुद्धा पटकन बुक करा, जास्त वेळ घालवू नका. आवडत असेल तर नक्कीच व्हॉट्सअपला मेसेज करा, काय असेल तुमचं तर आपण व्हॉट्सअपला सुद्धा रिप्लाय करतो, लगेचच करतो, कोणाला वेटिंगवरती ठेवत नाही. एखाद्या वेळेस क्वचित फक्त मेसेज कधी बघितला नसेल तर थोड्या उशिराने जरी बघितला तरी तुम्हाला रिप्लाय केला जातो मैत्रिणींनो. त्यामुळे बिनधास्त साडी घ्या तुम्ही, सुंदरच आहे. आता पुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या लाईव्हला सुंदर अशी साडी घेऊन परत एकदा. आवडत असेल ना आपला मैत्रिणींनो व्हिडिओ तर आपल्या मैत्रिणींना नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर चला आज पुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या लाईव्हला.